आता घाटकोपरवरून आम्ही क अकरा अठराची कसारा लोकल पकडणार आहोत.
गेटवाला आहे. नाही, पण दिली नाही.
अरे बाई, आपण बाहेर गावी आले कुठेतरी रे बा.
चार्जिंग दिसते.
अरे नाही,
आणि लाईट बी लागते. हे बघ टॉर्च.
हे हे
अबे रेडिओ पण आहे.
मोरया मोरया.
मंगल मूर्ती गाडी पे घुमा, गाडी पे घुमा. हा, शाबास.
आपलं पहिलं डेस्टिनेशन आहे बाबा धाबाची मुतारी.
शौचालयामध्ये तुमचे स्वागत आहे.
हा, coffee coffee Ness coffee coffee Ness coffee
coffee
नाही.
कॉफी तर पिणारच का?
coffee Ness.
अरे चादरी घ्या, चादरी घ्या.
चादरी.
तर आता माझ्या मागे तुम्ही बघू शकता की सूर्योदय होतच आहे आणि आम्ही फायनली पोचलो आहोत. ही अशी जागा आहे ना, म्हणजे इकडे येण्याचा आमचा एक Dream trek होतं हे. म्हणजे दीड दोन वर्षापासून आम्ही प्रयत्न करत होतो, पण प्लॅन होत होता नाही होत होता. फायनली आज तो दिवस आला आहे, प्लॅन झाला आहे, आम्ही आलो आहे. मुंबईवरनं आम्ही सव्वा अकराची ट्रेन होती आमची घाटकोपरवरनं कसारा ट्रेन. आणि कसारा ट्रेन पकडल्यानंतर तिथून आम्ही एक कार बुक केली होती. कार म्हणजे as a Bolero type book केली होती आणि तिने आम्हाला बरोबर पाच तास लागले इकडे यायला. भाई साफ ना.
फुल फ्रेश, आंघोळ केल्यासारखं वाटतंय. पाणी ना जेट स्प्रे वर येतं.
जस्ट पाच मिनिटापूर्वी आम्ही ट्रॅक सुरू केलाय आणि ते आम्हाला आताच धापा लागायला लागले.
दी Chalke Brothers Insta हँडलवर.
अरे thank you. प्रमोशनबद्दल तुम्हाला दहा रुपये गुगल पे करण्यात येतील.
दोन ते पाच.
छोटासा पॉईंट दिसतोय, ते आहे परशुराम मंदिर. आम्हाला तिकडे जायचं आहे. तर आम्ही आमच्यासोबत एक बिनपगारी माणूस ठेवलेला आहे, तो आमच्याबरोबरच येत आहे. तुम्ही बघू शकता. ए चल, काय बोलू, कसं होईल, पण करायचं आहे. म्हणतात महाराष्ट्राचा सेकंड हायेस्ट पीक आहे Salher आणि ह्याची एक हि हिस्ट्री पण आहे. तर थोडं थोडं पुढे करून मी सांगत राहीन तुम्हाला.
गडांवर बघितलं तर स- पै- हा पहिला नंबर येतो हायेस्ट पीकमध्ये आणि माउंटेनमध्ये बघितलं तर Kalsubai.
हां, ओके. ह्या साल्हेरवरनं बघितलं तर डोंगर रांग दिसते. या डोंगर रांगेत खूप सारे किल्ले येतात.
तर हा Salher गडाचा दुसरा दरवाजा आहे.
ओके.
Thank you.
असे आमचे सगळे मित्र हळूहळू करत चाललेले आहेत Salher किल्ल्यावरती.
आमच्या ग्रुपमध्ये जंगम आहे ना, तो हे आणतो, काय बोलतात, लिंबू पाणी.
हां, ओके.
तो त्याचा स्पेशल लिंबू पाणी म्हणजे त्याची आई एकदम मसाला कुटून बिटून लिंबू त्यात जलजिरा टाकून आणणार. त्यासाठी म्हणजे आम्ही स्पेशली त्यासाठी येतो, पण त्याची कंडिशन काय, टॉपला गेल्यावरच भेटणार.
हां, क्या जुलुम है.
त्याच्यापेक्षा आमचे Chalke Bro's बरे भाई. हे बघ मला दिलं आता दिलं तर भाई नको प्यायला राहून दे.
काय?
हे हे काय हे अशी रेग?
हे पाण्यासाठी जे वरून जे पाणी येतं ना विरजून, डायरेक्ट असं आत जाऊ नये म्हणून पाणी साईडने निघून जातं बाहेर.
हा ओके. गुहा आहे ना ही, आणि ह्यात ते होल.
गुफा आहे तो व्हेंटिलेशनसाठी, हवा व्हेंटिलेशनसाठी. हा, हे पडलेले दगड वरचे आहेत, इथले नाही आहेत. हे प्रॉपर कोरलेलं आहे. प्रत्येकाची अशी ना कोरण्याची पद्धत आहे.
यादव म्हणजे श्रीकृष्ण ना?
हे जे कोरणार आहे ना ते पद्धत वेगळी आहे.
हां,
सातवाहन काळाची वेगळी पद्धत आहे, यादव काळातली वेगळी पद्धत आहे.
सातवहन काल म्हणजे कोणाचा काल?
सातवाहन, सात राजा होते, सातवाहन राजा होते, आडनाव होतं त्यांचं सातवाहन.
हे कोण राजा? हा का?
पाच सहा वर्षांनी तेजस म्हणून एक माझ्या भावाचा कलिग आहे, तो ट्रॅकला आयला. कसं वाटतं तुला फर्स्ट टाइम येऊन असं?
छाती भरली भाई इथपर्यंत येईपर्यंत फाटलेली
आणि आणि खूप धन्यवाद भाई. म्हणजे शेवटच्या दहा मिनिटावर तयार झाला, म्हणजे आम्ही निघालेलो साडे दहाला रेडी, तर ह्याला कॉल आला, भाई काय करतोय?
हां
मी बोललो मी ट्रेकला आलोय, मी पण येऊ का? मी चल आम्ही काय आम्हाला रेडी आहे. आमच्याला एक तेजस नावाचा मुलगा कॅन्सल झाला आणि हा रिप्लेस झाला,
आणि मी आलो.
ही हां अशी देव मा
आणि ह्याचं नाव पण तेजस.
ह्याच्या ह्याला आपण खूप खूप धन्यवाद देतोय
हां
ह्यासाठी आपण काही आज करू शकतो,
ह्याच्यासाठी.
हां
उपकार होणार आहे माझ्यावरती.
म्हणजे दोन मिनिटात माणसाने कसं तयार व्हावं त्याच्याकडे.
म्हणजे
ह्याकडे शिकावं.
हा थकला तरी आम्ही उचलून घेऊ, पण ह्याला नेऊ.
हो. छत्रपती शिवाजी महाराज की.
ऍक्च्युली असं पृथ्वी फ्लॅट आहे असं जे बोलतात ते इकडे जाणवतं. तुम्ही बघू शकता. तर पाठी बघितलात तसं वाटतं ह्या पूर्ण फ्लॅट सरफेस आहे. जे आपण बोलतो ओव्हल शेप, असं काय वाटतच नाही, फुल फ्लॅट.
परशुरामाचं मंदिर आहे इकडे वरती आणि ह्याचं परशुरामाने इथे ज्ञान साधना केली होती आणि त्याच्यानंतर त्यांनी मिळवलेली जमीन ही पूर्ण दान करून टाकली. तर स्वतःसाठी काहीतरी जमीन असावी, तर ती जमीन ते अरबी समुद्रातून घेणार होते आणि त्या अरबी समुद्रात त्यांना बाण सोडायचा होता. मग बाण सोडल्याने ती जमीन त्यांना मिळणार होती, पण तो बाण बाणाचा निशाणा त्यांनी इथून लावला होता. ते आधी वेगळ्या पर्वतावर होते आणि त्या पर्वतावर ना त्यांना बाणाचा नेम लागत नव्हता, त्यामुळे ते या Salher आले. त्यामुळे त्यांचं इथे परशुरामाचं मंदिर सुद्धा आहे. हे विहीर बद्दल काय सांगू इच्छितो?
स्थापत्य कलेचा उत्तम नमुना आहे हा.
ओके,
जवळजवळ पाच ते सहा पुरुष खोल आहे.
ही हे पाणी साठवलेली जागा
हा, पाच ते सहा पुरुष जास्त.
मग ही त्याच काळात बांधली गेली.
खोली आता मापू शकत नाही, दिसत नाही कारण पाणी गढूळ आहे.
लोकांना हेच सांगू इच्छितो, जर इतिहास बघायला आहे, कारण महाराष्ट्राकडे एवढा इतिहास लाभला आहे, तर ते बघायला आला तुम्ही तर चांगलं आहे. कारण हे कारवीची फुलं आज आहे उद्या नाही.
बरोबर. आता जसं माझ्या मित्राने सांगितलं की मध्ये रतनगडावर कारवीची फुलं आलेली आणि म्हणतात की सात आठ वर्षांनी आली होती. माझा मित्रही तिकडे गेला होता आणि त्याने पाहिलं स्वतःहून की लोक जी होती ती कारवीची फुलं बघायला आली होती. त्या रतनगडाचा इतिहास काय तो कधी लोकांना कळणार? त्यासाठी तुम्ही गेलं पाहिजे तिकडे. असं नाही म्हणत मी तिकडे की फुलं आलीत म्हणून तुम्ही जाऊ नका किंवा तुम्ही त्यासाठीच फक्त जातायत, नाही, असं माझं म्हणणं नाही. माझा नकार नाही कोणत्या गोष्टीला,
पण तुम्ही तिकडे जाताय तर त्या तिकडच्या जागेचा इतिहास जाणून घ्या की ह्या जागेवर नक्की काय झालं आहे. ओके, आणि आताची ही पिढी कशी आहे ना की ही जॉबमध्ये व्यस्त असते, त्यामुळे त्यांना बाहेर वगैरे जायला भेटत नाही. पण पुढे त्यांची जी येणारी पिढी आहे त्यांनाही कळलं पाहिजे की इतिहास का होता, आपण इथे आहोत, आपल्या मागचा इतिहास का होता, आपले जे राजे होते, शिवाजी राजे होते, त्यांनी कसे हे सगळे गड लढले, स्वराज्यात त्यांनी गड लढून कसे आणले, ह्यासाठी त्यांना म्हणजे आपल्या पुढच्या पिढीला आपण सांगितलं पाहिजे.
आता तुम्ही बघू शकता एक एक शार्पनेस, एक एक दगडाची शार्पनेस, एवढी एवढे इक्विपमेंट्स पण नव्हते त्या काही त्या काही एवढं हे कसं केलं
एवढ्या पूर्ण डोंगराला वळसा घालून वाट बघत बघत शेवटी आम्ही साल्हेरचं टोक परशुराम मंदिर इकडे पोहोचलेलो आहोत. आणि finally second peak in Maharashtra. आमच्याबरोबर खालपासून येतोय, माहीत नाही याला काय गरज आहे का काय, पण हा सोबत येतोय.
रखवाला येतो, रखवाला येतो आमचा हा.
हां, रखवाला. परशुराम मंदिर. सध्या तर आम्ही दुपारच्या साखर झोपेचा आनंद लुटत आहोत. डोक्यावर ऊन असल्यामुळे मी माझा चेहरा दाखवू शकत नाही.
इथे दाखवा आमचं काय आलं.
मी समोरच बघाल तर हा भव्य बलाढ्य असा सालोटा. ग्लुकॉन-डीची पावडर आहे, तोंडातूनच घ्यावी. ग्लुकॉन डी.
पाठी तू पाठी हात ठेव, तू पाठी हात ठेव.
वाव, पिठी साखर.
इकडे आम्हाला एक आहे ना गडावरती दगडाच्या कपारीमध्ये एक आहे ना अशी तळं भेटलंय, म्हणजे तिकडे पाण्याचा साठा आहे. पाणी बघू शकता तर असं ग्रीन ग्रीन आहे, पण
आता आमचा एक मित्र भरून
आमचा एक मित्र आमचा भरून दाखवेल तुम्हाला. पाण्याची शुभ्रता बघाल तर हैराण होऊन जाल.
अरे क्लिअर आहे बा, आतलं सगळं दिसतंय मला.
ओके, आणखी एवढं थंड पाणी आहे.
सोड सोड सोड, आता तर सोड, आता सोड. आई शप्पथ, असं वाटतं फ्रीजरमध्ये हात टाकलाय मी.
शिवाय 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 शिवाय.
नाही नाही ना, थांब बघतोय मी.
दाखव बॉटल, बॉटल दाखव. बघाल तर एकदम अतिशय शुभ्र असं पाणी आहे आणि रेफ्रिजरेटरपेक्षा थंड वाटतं हे. ही राख का गोळा केली दादा?
टोपाला लेड द्यायला रे.
का असं?
चुलीवरती टोप काळा होतो ना, याच्यावर आग जास्त वेळ.
हा हा हा, अच्छा. कांदा टोमॅटो
बस हा आधी पाहिजे. अरे पण ते कापणार कशावर?
तू सुरी आण, सुरी आणली ना.
बाई
अतिशय सुंदरपणे हे टोमॅटोचे स्लाइस करत आहेत शुभम शुभम भोपळकर.
अरे आहेत ना भरलेल्या बॉटल नंतर
ए हा प्यायला आला कुठे?
Thank you.
लागेल लागेल, थांब नाही.
मटन पण बनवत असेल मला असं वाटतंय. हा माणूस हाताची कला बघितलं, शशिकला पण फेल आहे.
अशा प्रकारे यशस्वीरित्या आम्ही चूल पेटवलेली आहे आणि चुलीत पाणीही ठेवलं आहे. थोड्याच वेळात आमची मॅगी ही या पाण्यात उतरेल आणि नंतर ती आमच्या पोटात उतरेल.
पोहायला लागेल.
<laughs> आमचे राजू दादा बिझी आहे पूर्णपणे मॅगी बनवण्यामध्ये.
हे काय हे काय लावतोय? Peanut butter.
अरे मेरा
का रे?
शेजवान चटणी खाल्ल्याने माझे ओठ जळत आहेत, त्यासाठी हे पीनट बटर. Thank you.
अशा प्रकारे राजू दादाने बनवलेल्या मॅगीचा सर्वांनी आस्वाद घेतलेला आहे आणि आस्वाद घ्यायच्या आधी ह्यांनी पुकारही दिलेला आहे.
कडक
तुम्हाला कशी वाटली मॅगी?
एकदम चविष्ट.
कडक.
तुला कशी वाटली मॅगी?
एक नंबर.
तुमको कैसा लगा मॅगी?
एक नंबर.
तुला कशी वाटली?
एकच वादा आमचा राजू दादा.
आता राजू दादा, तुला कशी वाटली मॅगी?
भाई.
भाई सोनू नबी बनाया याला
दर रविवारी ऑर्डर.
हम्म लय पाहिजे.
लावडा.
हा, मिठाचं प्रमाण, मसाल्याचं प्रमाण, पाण्याचं प्रमाण.
Thank you. आणि
हा, मग ह्याबद्दल तुला कसं वाटतं? म्हणजे तुला हा एक्सपिरियन्स कुठून आला मॅगी बनवायचा?
माझ्या आईकडून.
ओके,
आईला तू हे पण टाकलं का?
एकदम जुनी परंपरा. काय
माझ्या घरच्यांना बघू दे नको. अरे घरी मी कामं करत नाही. आळशी याला विचार.
मला कळलं ते.
पाणी वाच.
जमला गे आयशा. सव्वा चार झालेले आहे. मॅगी वगैरे खाऊन आम्ही पुन्हा पायथ्याकडे निघालो आहोत. आता आम्ही उतरताना वाघंबे गावामध्ये उतरू आणि त्याच्यानंतर पुढे बघू तिकडे राहण्याची कशी व्यवस्था होते. अशा प्रकारे आम्ही सर्व इथे जमलेलो आहोत आणि वाट बघत आहोत खाली उतरायची. चालून चालून पायही दुखले आहेत आणि खांदेही दुखले आहेत.
फुल आहे रे तो, फुल एकदम.
तर इथे माझ्या मित्रांचा टेंट लावण्याचा कार्यक्रम चालू आहे. खूप चांगली उत्तम,
आणि हा नुसता ब्लॉगर मित्र नुसता ब्लॉग करतोय, मदत कोण करणार?
अरे टेंट आणून खूपच उत्कृष्ट कामगिरी केली आहे संजय दादा आमरे यांनी. झोपण्याची व्यवस्था चांगली केलेली आहे.
तिकडे तू त्याला
एवढ्या थंडीत एवढ्या थंडी एवढ्या थंडीतही असे एक्सपेरिमेंट चालू आहेत.
भाई, माझा हात थंड आहे हा.
कशी काय हिंमत झाली तुमची?
ना विलाज आहे.
पुन्हा एकदा आमचे सगळे मित्र सज्ज झालेले आहेत या ट्रॅकसाठी. आहे तो हरगड, मधला आहे तो मुल्हेर आणि लेफ्टला आहे तो मोरारगड. पहिला आम्ही मुल्हेरला जाणार आहोत आणि त्यानंतर मोरारगडला. तर आता बघूया किती वाजता रिटर्न येतोय, कारण की आम्हाला पुन्हा रिटर्न लवकर येऊन जेवायचंही आहे आणि जेवल्यानंतर कसाऱ्याला जाऊन लवकरात लवकर घरीही पोचायचं आहे. अतिशय खडतर अशी वाट, या वाटेने आम्ही जात आहोत.
तर चला आता आपण आज जात आहोत मंदिरामध्ये. हे मंदिर बघू शकता, प्राचीन काळातलं हे मंदिर आहे. लांबवर जावा, घरापासून किती लांबवर राहा आणि कोणीही नसेल अशा ठिकाणी येऊन जरी मंदिरात जात असेल तरी असं कोणाकोणाचं मनात असं येत असेल की काय मंदिर आहे, डायरेक्ट जाऊ शकतो, कशाला शूज वगैरे काढायची गरज आहे, इथे तर कोण नाही. पण नाही, तर लहानपणापासून आपल्या आईवडिलांनी आपल्याला असे चांगले संस्कार केले की मंदिरात जायच्या आधी चप्पल वगैरे काढणं, बरोबर. हे लहानपणी केलेले संस्कार आहेत आपल्यावर. आता ते येऊन कोण सांगत नाही आपल्याला, पण तरीही आपण ती संस्कृती जोपासतोय. आपण आई आपण आपल्या आईवडिलांच्या विचारांवर चालतोय, तर असं जोपासलं पाहिजे सगळ्यांनी. असेच आहे अरण्य घन दाट, आम्ही आहोत जन आठ, एकमेकांच्या पाठीवर ठेवूनही हात, सोडणार नाही आम्ही कधी एकमेकांची साथ. चला दहा दहा रुपये गुगल पे करा.
ये कोई तरीका है भीख मांगने का?
होय, या तोफेचं नाव आहे शिवप्रसाद आणि या तोफेचं नाव आहे रामप्रसाद. इथे ऑलरेडी त्यांनी मेन्शन केलं की कृपया येथे शेकोटी पेटवू नये, नाहीतर काही ट्रेकर्स वगैरे येतात रात्रीचं, इथेच राहतात. ही मुल्हेर मोराळगडचे पूर्ण मॅप दिलेला आहे, बघू शकता.
आपण आता इथे आहे.
अच्छा, आणि इथे बघू शकता तर खूपच छोटीशी वाट आहे, त्या वाटेने आम्ही मंदिरात जात आहोत. खूपच थंड असं वातावरण आहे मंदिराचं.
आणि अरुंद अशी वाट. आपले चाळके दादा आपल्याला माहिती देत आहेत, म्हणून मी शांत झालोय.
तर आम्ही मंदिरात पोहोचलेलो आहोत. दगडांच्या कपारीतून आम्ही एवढ्या वरती आलोय आणि हे सगळ्यांना दाखवण्यासाठी आम्ही इकडे फोटो काढण्यासाठी बसलेलो आहे.
खाली बघू नका रे,
तर तुम्ही बघू शकता खाली बघण्यासाठी सगळ्यांचीच अवस्था लय अतिशय वाईट झालेली आहे. आणि आमचे एक व्हिडिओग्राफर, गोप्रोने व्हिडिओग्राफर एकदम सज्ज झालेले आहेत ह्या कामगिरीसाठी. हां, सुखी संसाराची बांधून या गाठ, पाऊले चालती गडाची वाट.
नंतर मला खाली पण तुम्हीच न्या.
तर ट्रेकिंग करून जर तुमचे पाय वगैरे जड झाले असतील तर हे असं करावं, त्याने काय होतं खाली पायात असलेला रक्तप्रवाह प्रॉपर फ्लो होतो. तर मुंबईवरनं आम्ही लिंबूसुद्धा आले आणले होते आणि त्याचं आता आम्ही मस्तपैकी लिंबू पाणी करत आहोत. म्हणजे खाण्यापिण्याची उत्तम सोय केली होती आम्ही.
Chalke Bro'sनी खूप उत्तम सोय केलेली आहे, त्याबद्दल धन्यवाद.
त्यामुळे लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
आणि दहा दहा रुपये गुगल पे करा. तर तुम्ही बघत असाल डोंगरांच्या कडे कपारीतून आमचे सगळे मित्र सवंगडी मोराळगडच्या दिशेने प्रस्थान करताना तुम्ही बघत असाल. व्हिडिओ वगैरे काढताना माझ्याकडे बॉटल वगैरे असं काही नव्हतं. ॲक्च्युली माझ्या बॅगेमध्ये दोन बॉटल होत्या आधी, माझा लिंबू पाणीसाठी त्या बॉटल काढल्या आणि बॅग पूर्णपणे हलकी झालेली आहे. पाणी घेऊन चालणं तेही हा असा उतार चढाव आहे. उतार चढाव तर प्रत्येकाच्या आयुष्यात असतो, पण ट्रेकिंगच्या वेळी असा असलेला उतार चढाव खूपच भीतीदायक प्रसंग नाही हा, पण मनोरंजनीय थ्रिलर एक्सपिरियन्स आहे हा सर्व लोकांसाठी.
मनोरंजनीय असतो.
चला तर आपण आता उतरूया.
चला आता हळूहळू आम्ही निघत आहोत.
टीप देतो का? बरं पडेल तुला.
तर आमचे ब्लॉगर लोक खाली बसलेले आहेत, व्हिडिओ एडिटर, व्हिडिओग्राफर, सगळं सगळं. आज जे काही त्यांच्यासाठी बोलू ते सगळं कमीच आहे.
हाडाचे ट्रेकर मोडेत पण वाकणार.
हाडाचे ट्रॅकर, एवढे हाडाचे ट्रॅकर आहे ना, आता ह्यांच्याबद्दल काय सांगावं. सकाळी उठले, ब्रश केला, गाडीत बसले आणि ट्रेकिंग सुरू. चायचा पत्ता नाही, नाश्त्याचा पत्ता नाही, काय नाही, डायरेक्ट गडावर. थोडा वेळ मगाशी तुम्ही व्हिडिओ बघितले असेल तर फक्त लिंबू पाणी पियालोय, अन्नाचा एक दाणा आमच्या तोंडात गेला नाही. म्हणजे ट्रेकिंग करावी तर ह्यांच्याकडनं शिकावी. संजय दादा आमरे यांचा पूर्ण प्रतिसाद आम्हाला मिळाला. ह्यांच्याशिवाय आम्हाला मार्गच कळला नसता. हे होते म्हणून आम्ही होतो. म्हणतात ना, शिर्डी वही जाते जिन्हें साई बुलाते, तसं Salher में वही आते जिन्हें संजय दादा आमरे जी बुलाते.
काकडी हिअर.
काकडी
सोलणे आलं नाही काय?
हा सगळं पहिलाची उंची केवढी आहे.
किती आहे? ए चला, अरे थांबलात का? आता तिथं थांबला होता वीस मिनिट.
तर आता परतीचा प्रवास सुरू झालेला आहे आणि तुम्ही बघू शकता ही पुढे वाट तर दिसत नाहीये, पण ही खरं म्हणजे उतरण्याचीच वाट आहे. सकाळी सात वाजता सुरू केली ट्रेकिंग, आता पावणे एक झालाय ना, दोन गड झाले, मुल्हेर आणि Moragad.
Day two.
So thank you guys, thank you to Sanjay Dada Amre, a big round of applause for him.
Thank
Hurray,
you. खूप खूप धन्यवाद संजू दादा. आपण संजू दादाला विचारत त्याचा एक्सपिरियन्स माझ्यासोबतचा कसा होता.
तर मस्त एक्सपिरियन्स होता. पहिल्यांदा ट्रेक करतोय, पण खूप अं, बाकीच्या एक्सपिरियन्स प्लेअर पेक्षा चांगलं केलंय.
ही आपली सर्व टीम आहे. ओके, आपले दादा ज्यांनी पूर्णतः Chalke Brothers हे मोठे आहेत आणि हे लहानवाले. ओके, ह्यांचा पण खूप सारा आभार, कारण का यांनी खूप सारी मदत केली आहे.
पोट भरण्याचं काम यांनी केलंय.
पोट भरण्याचं आणि तहान भागवण्याचं देखील काम यांनी केलंय. खूप सारं धन्यवाद या सर्व टीमना, कारण का माझा आयुष्यातील पहिला ट्रॅक होता, पहिला ट्रॅकिंगचा अनुभव होता आणि मी तो उत्कृष्टरित्या आणि खूप साऱ्या उत्साहीपणाने पार पाडलेला आहे. सर्वांनी आपला फेमस डायलॉग thank you.
thank you.
बरं.